हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर काल साडेसात वाजले होते उठायला आणि आज सात वाजता उठली. सात वाजता उठली, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती. सर्वात अगोदर मोबाईल चार्जिंगवर लावला पाच दहा मिनटं आणि मग नंतर व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर बघू शकता आजचा मोसम, अशी थंडी थंडी गारगार हवा चालत होती. बापरे, सकाळी सकाळी लय थंडी वाजते बरं का उठावं पण. तर त्यानंतर मी ब्रश वगैरे केलं आणि म्हणलं चहा वगैरे ठेवून द्या. तर इकडे चहा ठेवलेला आहे आणि इकडे आंघोळीला पाणीसुद्धा ठेवलेलं आहे. पहिले चहा पाणी करून घ्यावं म्हणलं, नंतर आंघोळ करून देवपूजा करावा. तर अगोदर चहा घेतल्याशिवाय दिवसच निघत.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर मी उठली, ब्रश केलं आहे, इकडे चहा ठेवलेला आहे, इकडे आंघोळीला पाणी पण ठेवलेलं आहे. आणि जोपर्यंत मी चहा पित नाही ना तोपर्यंत मला दिवसाची सुरुवात झाल्यासारखं वाटतच नाही. तर आता मी लवकर उठायला सुरुवात केलेली आहे. हळूहळू टायमिंग कमी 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 होत चालला. आधी नऊला उठायची, नंतर नंतर आठला, नंतर काल साडेसात वाजले, आज सात वाजले, उद्या साडेसहा वाजतील. म्हणजे असं कमी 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 टायमिंग होत चालला. ज्या दिवशी मी पाच वाजता उठायला लागली ना त्या दिवशीपासून कामाला जाईल. तर असू द्या, तुम्ही पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट करा बरं का. असं काय म्हणतात त्याला, हिंमत देणारे कमेंट करा. म्हणजे कसं आहे, पॉझिटिव्ह कमेंट केले की अजून जोर येतो आम्हाला. कमेंट का खेळ हे सब, असू द्या. तर चला मग या इकडं चहा प्यायला. हे पाव घेतले होते काल, तर चहा पाव खाणार आता आणि नंतर जाणार मी आंघोळीला आणि नंतर देवपूजा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे सात वाजेपासून. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मी सगळं आवरल्यावर, आंघोळ देवपूजा आवरल्यावर आता शूट करील. तर चला मग.
तर फ्रेंड्स, चहा पाणी पिला आणि मग आंघोळ केली आणि मग देवपूजा केली. तर शुभ शनिवार, आजचा शनिवार आहे. इकडं देवपूजा झालेली आहे माझी. त्यानंतर इकडं ह्या मशनीमध्ये ना कापूर मी अगोदरच टाकून ठेवला होता, जेणेकरून सगळं पूजा होऊस तर घरामध्ये पूर्ण स्मेल फैलते, पॉझिटिव्ह एनर्जी येते बरं का त्या भीमसेनी कापूरनी. ट्राय करत जा, ते आपण जाळू पण शकतो. तर असू द्या, इकडं रात्री मी ते छोले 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 भिजत घातले. आता छोल्याची भाजी के करणार आहे आणि ती रात्रीची खिचडी पडली होती तर ती खिचडी गरम करून नाश्त्याला खाऊन घेणार आहे. म्हणलं मयंक उठल, तर मयंक काय उठायचं नाव घेत नाही. रोज मला म्हणतो तू उठ नाही तर नको उठू, मी उठील. आणि बघा अजून उठला नाही.
हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर देवपूजा वगैरे केली आणि डायरेक्ट लागली इकडं स्वयंपाकाला. इकडं चपात्या करून ठेवलेल्या आहे, इकडं भाजी करत आहे. आज आहे शनिवार, हाफ डे मयंकच्या शाळेचा. डबा तर नाही द्यायचा आहे त्याचा, पण मग करून ठेवा म्हणलं, एक तर आल्यावर खाईल किंवा खाऊन तरी जाईल. स्नॅक्स वगैरे पाठवा लागते डब्याला. तर आता देईल काहीतरी हलकं फुलकं आणि घरूनच जेवण करून पाठवेल. पण लवकर स्वयंपाक केला तर काय, स्वयंपाक करून ठेवा, कधी खात बसा. लवकर काम आवरले तर बरं वाटतं. तर आता पावणे दहा वाजलेले आहेत, अजून झोपलेलाच आहे मयंक. मी हे बघा, अख्ख्या पलंगभर फिरतो, इकडून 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 गोल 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 फिरत रातभर झोप होते त्याची पार, लाता मारू मारू मला. तर इकडं मी याची भाजी करते शोले, छोले छोले भटुरे, छोलेची भाजी करते. रेसिपी दाखवते तुम्हाला. बघा, अर्धी पर्धी भाजी तर झालेलीच आहे माझी. तर सर्वात अगोदर मी कांदा खोबरा मस्त भाजून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अद्रक, लसूण, टमाटर, कोथिंबीर सगळं मिक्सरमधून काढलेलं आहे. आणि त्यानंतर मी तेल टाकला कढईमध्ये, जिरा मोहरी टाकली आणि हा मसाला टाकला मिक्सरमधून काढलेला. आता आपण याच्यात टाकणार आहोत मसाले, म्हणजेच लाल तिखट. आम्हाला जास्त तिखट आवडत नाही, आवडत नाही म्हणजे तिखट केल्यावर मयंक शेठ खात नाही ना. हां, हे ते कांदा लसूण मसाला आणि ही आहे हळद. आता बाकीचे मसाले सगळे द्यायचे टाकून याच्यामध्ये. तर काय आहे, सगळे ना मला नाव ठेवते दरवेळेस, म्हणतात की काय एकच एक रेसिपी दहा वेळेस दाखवते. तर आता ते डेली रुटीनमध्ये येते बाबा, मी काय करू. चार दिवसानंतर जर वांग्याचीच भाजी केली तर वांग्याचीच दाखवणार, मग काय करू आता सांगा. त्याच्यामुळे येते. तर एकच एक रेसिपी दाखवायची हौस नाही मला, त्यामुळे आता शॉर्टकटमध्ये दाखवलं तुम्हाला. ठीक आहे. तर खूप जण म्हणत होते की ताई समोशाची रेसिपी, कोण म्हणे पाणीपुरीची रेसिपी. तर याच्यातून मला जे येते ते मी नक्की बनवून दाखवण्याचा प्रयत्न करीन. उगाच वेस्ट करण्यात काही अर्थ नाही आहे, कारण जी गोष्ट आपल्याला येतच नाही ती करून फायदा तरी काय, नाही का. शिकायला पाहिजे मान्य आहे, पण बिघडल्यावर नुकसान होतो ना. तर बघा अशा पद्धतीने इकडं लाल तिखट ते सगळे मसाले टाकून दिले आणि मी इकडं कुकरमध्ये शो छोले <laughs> छोले छोले शिजवलेले आहेत. एकच मिनिट. तर एका हाताने मोबाईल धरा, एका हाताने मोबाईल व्हि व्हिडिओ शूट करा, एका हाताने काम करा, असं अवघड जाते जरा. ते रिंग लाईट तुटली माझी, तर रिंग लाईट आणायची, नवीन रिंग लाईट आणि एक माईक घेते, मग छान तुम्हाला आवाज येत जाईल आणि छान व्हिडिओ शूट होत जातील. तर कोणत्या कंपनीचा माईक घेऊ मला कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला जर माहिती असेल, कळत असेल काय त्यातलं, ज्याच्यात क्लिअर आवाज येतो लाईव्हला व्हिडिओला आपण ते वापरू शकतो, असा माईक सांगा मला. तर अशा पद्धतीने आपला मसाला इकडे तयार आहे. अजून होऊ द्यायचं तेल सुटोस तर त्याला मस्त, आणि मग हे छोले टाकायचे त्याच्यामध्ये, छोले छोले तर चला, अशा पद्धतीने आपला टिफिन रेडी. टिफिन तर नाही, स्वयंपाक झालेला आहे, टिफिन नाही द्यायचे, सॉरी. तर तोपर्यंत आंघोळीला मयंकला पाणी ठेवून देते, उठल तेव्हा आंघोळ करेलच. आणि झाडून पुसून काढते, भांडे घासून घेते, झालं मग आवरले माझे कामं. असे जर लवकर कामं बघा बघा असे जर रोज लवकर कामं आवरले ना बाबा तर शंभर टक्के झोमॅटोला जाईन. अरे हा, एक गुड न्यूज द्यायची राहिली. तर मित्रांनो, माझी झोमॅटोची I D ना बंद झाली होती, लय दिवस झाले उघडतच नव्हती. पण म्हणलं चला, कोशिश करने वालो की हार नाही होती, प्रयत्न करून बघावा. मग मी काल आहे ना दिवसभर डोकं लावलं कशी उघडण. मग ते मी पूर्ण प्रयत्न केले, स्वामींचं नाव घेतलं, स्वामी प्लीज माझी झोमॅटोची I D उघडू द्या, मी नक्की काम करेन. लगेच उघडली ना राव I D. I D उघडली. आता जाणार ना दोन तीन दिवसांनी, थांबा जरा, आता एवढे दोन तीन दिवस बिझी आहे. आज काय माहिती कुठं दौरा आहे काय माहीत नाही. आणि उद्या रविवार आहे म्हणल्यावर तुम्हाला माहिती मग आम्ही कुठंतरी जात असतो, तर उद्या रविवारी बी दौरा आहे. त्यानंतर रविवार शनिवार बिझी गेला, सोमवारी बी दौरा आहे तुम्हाला सांगणार. आणि मग मंगळवारी मंगळवारी बुधवारी मी फ्री आहे, तर मंगळवार बुधवारपासून काम चालू करते. तर काही काय असो ना, दोन तीनशे रुपये तर भेटतील ना, बस झाले तेवढे दोन तीनशे रुपये. यूट्यूब काही एवढं पेमेंट देत नाही, लोकांना भांडावं लागतं म्हणून. लोकांना भांडल्याशिवाय पेमेंट देत नाही बरं का यूट्यूब. हे चांगलं नॉलेज हे आलेलं आहे मला अनुभव. कारण जोपर्यंत आपण कोणाशी वाद घालत नाही तोपर्यंत लोक व्ह्यू देत नाही. तुम्ही भजन कीर्तन देवाचं ईश्वराचं दाखवा काहीतरी, अजिबात कोणी बघणार नाही. आणि तुम्ही भांडणं दाखवा, लगेच शेअर करू करू बघतील असे लोक. तर मी भांडणं नाही करू शकत बाबा. ती एस पी पावडर पा पागल डोक्याची ती माझ्या मागं लागती, त्याच्यामुळे मला तिला उत्तर द्यावं लागतं. नाहीतर काय गरज आहे, मी कोणाच्या रस्त्यात होऊन आडवी जात नाही, माझ्या रस्त्यात का आडवी येतात काय माहिती लोक. हां, काळी मांजर आडवीच येत असते, तर ती काळ्या तोंडाची बरोबर आहे, येणारच ना आडवी. तर चला, मी असं कोणाला भांडू शकत नाही, म्हणून आपलं आपलं काम भलं ना आपण भलं. यूट्यूबने दहा हजार जरी पंधरा हजार जरी दिले ना महिन्याला, बाकीचे मग वरून कमवते दहा हजार, बरोबर इझिली चालतो महिना, नाही का. कोणाच्या भरोश्यावर बसायची गरज नाही, शेवटी जर नशिबात जे असेल ते होणारच आहे. तर इकडं छोले टाकलेले भाजीमध्ये, तर चला मग छोले छोलेची भाजी चपाती तयार झाली. आता मी पटकन रात्रीची खिचडी वाचली होती, तर खिचडी गरम करून खाऊन घेते नाश्त्याला. आणि इकडे आहे आपली छोलेची भाजी तयार. तर याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं आहे आणि कोथिंबीर. ये होईना भाजी, या मग जेवण करायला मस्त गरम गरम. तर चला मग आता आवरते बाकीचे कामं, मग बोलते, कंटिन्यू करते. तर तुम्ही करा कंटिन्यू. बघू आज कुठं जाणं होतं आहे काय मला पण माहीत नाही, पण एक विचार करत आहे मी एखादा व्हिडिओ शूट करून पाहू म्हणते कॅमेरामॅन लावून. छान व्हिडिओ शूट केले का मग त्यालाच कॅमेरामॅन म्हणून हायर करायचं. एवढी काय आपली हायपत नाही कॅमेरामॅन हायर करायची, लय पैसे घेतात कॅमेरामॅनवाले, पण व्हिडिओ आवडला व्हायरल झाले तर आपल्यालाच सपोर्ट होतो ना, नाही का. आणि सोशल मीडियामध्ये पण छान करिअर आहे बरं का, फक्त लोकांशी भांडणं नको व्हायला आणि लोकांनी चांगला सपोर्ट करायला पाहिजे, तरच याच्यामध्ये करिअर आहे.
नाहीतर काय बाबा, पण नाम हो या बदनाम, नाम होना चाहिए. तर चला मग मित्रांनो.
तर फ्रेंड्स, फायनली स्वयंपाक झाला आणि स्वयंपाकाचे भांडे पडलेत आता घासायला. रात्रीची खिचडी होती, गरम करून जेवढी खाऊन झाली तेवढी खाल्ली, बाकीची झाकून ठेवली, म्हणलं नंतर खाव. हे सगळे भांडे घासून काढायचे आहेत. तर मयंक काही उठायचं नाव नाही घेत, सगळा पलंगभर फिरतो. मग अशी कुठं होता ना, आता कुठं आला बघा. तर हे सगळे भांडे घासून काढावं म्हणलं तर पाणी गेला. या असं पाण्याचा मध्ये मध्येच प्रॉब्लेम होते बाबा. आता मग खाली मोटर चालू करायला जावं लागेल मला. मोटर चालू करून आली, पाणी चालू केलं.
तर फ्रेंड्स welcome back. खाल्ला आणि भांडे बिंडे घासून घेतले आणि इकडे मयंकला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आता मयंक उठलाय का? मयंक उठलाय उठलाय उठलाय. हा उठलाय उठलाय मयंक उठलाय बघा. उठा, उठला का?
मी मोटर बंद करून आलो.
Good morning.
Good morning.
हा उठा, आंघोळ करा, शाळेत जायचंय. आज हाफ डे आहे, मग आपल्याला संध्याकाळी जायचंय बाहेर.
इथं बस,
कुठं जायचं सांग?
इथं बस.
इस्कॉन, स्वामीनारायण की कुठं?
व्यायाम तिकडं ते सारसबाग माहिती आहे?
कुठं? तिकडं नेक्स्ट टाइम. आता इकडं जवळ जवळ सांग मला.
प्लीज प्लीज.
उद्या आपल्याला लांब जायचं आहे.
कुठं सांग सांग कानात
सांगेन मी नंतर, सांगेन, कानात नाही सांगेन. <laughs> तर चला मग मित्रांनो, आता काय आमचे भांडे कुंडे झालेले, आता याची आंघोळ आणि कपडे.
त्याच गार्डनला जायचं.
हा चल आवर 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 आवर.
ए बाबा, शाळेतून बी शाळेतून बी नाही आलो अजून मी, शाळेत बी गेलो नाही.
चला उशीर झालाय बरं का आम्हाला शाळेला, अकरा वाजले आता. हम्म चल चला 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 चला, तुम्ही कंटिन्यू करा, बोलतो थोड्या वेळाने. Welcome back. झाडून पुसून काढ, नाही फरशी नाही पुसली, झाडून काढलंय फक्त. आणि कपडे भिजत घालून दिले, म्हणजे आल्यावर धुईल. उशीर झालेला आहे ऑलरेडी, पावणे बारा वाजले. ए आवर आहे, याची आंघोळ झाली.
मला बी दाखव.
हा याची आंघोळ झाली, याचं आवरलेलं आहे, बॅग पॅक करतोय आता हा. याचं आवरून दिलं आंघोळ बिंघोळ करून. आता मी पण आवरते, त्याला खायला वगैरे दिलं. तर चला मग, हे बघा परत भांडे पडले आहेच. आता तिकडून आल्यावर कपडे धुवायचे, कपडे भिजत टाकून ठेवलेले आहेत, कपडे धुवायचे, मग झाले कामं. मग आज तीन वाजता सुटणार आहे याची शाळा. मग आम्ही कुठंतरी जाऊ, कुठं जाऊ तिकडं तुम्हाला नेऊ, नक्की नेऊ. हं?
इस्कॉन
जीवन में जाने जाना एक बार है होता प्यार.
मी सांगू कुठं जायचं?
हम्म हा आवर आवर, बॅग पॅक कर, लगेच निघायचंय.
इस्कॉन.
चला मग मित्रांनो, करा कंटिन्यू. तर मयंकला शाळेत सोडलं आणि मी डायरेक्ट इकडे आली पार्लरमध्ये आब्रो करायला. ते मयंक म्हणत होता माझ्या ॲब्रो असे काटले कटिंगवाल्यांनी, मला ते आठवलं, लय हसायला आलं. तर इकडे हायड्रा फेशियल चालू आहे, कोणाला करायचं आहे का पटापटा संपर्क करा. हायड्रा फेशियलचं सगळे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. हां ये बघा मशीन, ती मशीन दिसली का ती ती
नंतर माझ्या ह्याच्यावर पोस्ट टाकतो.
हां हो
होय? तुझा व्हिडिओ वेगळा माझा वेगळा कलर.
हां, त्या ताई मला म्हणतात तू छान छान तुला मेकअप करून देते, छान तुला तू शूट कर आणि माझी Insta YouTube I D handle कर म्हणते. पटतंय का तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये पटापट, जमल का? तर चला आता आली होती सहज इकडं, सगळे कामं आवरले ना, फक्त कपडे धुवायचे. आता जायचं घरी, कपडे धुवायचे, आवरायचं. आज कुठंतरी जायचं होतं शूटला, पण कॅमेरावाल्याला दुसरा शूट आलेला आहे, तर तो म्हणला बिचारा येणार नाही आता. मग बघू आता सोमवारी मंगळवारी जेव्हा त्याला वेळ भेटेल. गरबाचा लुक करू का, गरबा शूट? आता नवरात्री येते ना, बघू बघू करू काहीतरी, कुछ तो भी नया करना चाहिए नाही क्या. तर चला मग करा कंटिन्यू. तर मित्रांनो फायनली आपण आहे ना एक व्हिडिओ शूट केलेला आहे आज फर्स्ट टाइम. तर कॅमेरा वुमन म्हणून मला इकडे हायर केली मॅडमनी. तर हा हायड्रा फेशियल केलेला आहे, याचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण इंस्टाग्राम I डीवर बघायला भेटेल माझ्या पण. आणि तुमच्या आय डीचं नाव काय हो बाई?
राजवीज मेकओव्हर टॅग कर ना.
राजवीस, राजवीस मेक ओव्हर नाव सांगा ना पूर्ण आय डीचं मला
अगं राजवीज मेकओव्हरच आहे, नंतर टॅग कर.
फक्त.
हा हा.
हा मग मी नाही का, अहो यूट्यूबवर मी शूट करते, कुठे टॅग करू सांगा ना आय डीचं नाव, असं कसं करताय? छान व्हिडिओ शूट केलाय मी, मस्त एडिटिंग करून दिलाय. आणि या आय डीवर सोडलाय का तो व्हिडिओ?
हा,
राजवीस मेकओव्हर, हां तेवढंच आहे, अंडरस्कोर यस मग अंडरस्कोर मग मेकओव्हर असं टाका, तर तिकडं पण बघायला भेटेल आणि माझ्या इन्स्टावर यूट्यूबवर पण बघायला भेटेल तुम्हाला तो व्हिडिओ.
तेच सांगते ना मी.
सो सपोर्ट करा आमच्या ताईला, पुढं न्यायचं आहे सोशल मीडियावर. ते ऑलरेडी जीवनात पुढे आहेत, फक्त सोशल मीडियावर पुढे न्यायचं आहे. तर चला आता निघते मी, परत शाळा सुटेल, भूक बी लागली मला, हाफ डे होता आज. आज म्हणलं शूटला जाव, पण ते पोरगं कॅन्सल झालं, पहिले हो म्हणला नंतर नाही म्हणला.
काय करते, घरात शूट करण्यावरच भागल तेवढं.
मग आता मी बोलते थोड्या वेळाने, थांबा जरा. तर फ्रेंड्स welcome back, आलो आम्ही घरी. मयंकला शाळेत सोडलं होतं, तशीच गेली होती तिकडे आणि मग तशीच येताना मयंकला घेऊन आली, कारण ते पार्लरमध्ये अरे दोन तीन तास तिकडंच गेले माझे.
कुठे गेलती?
तर ते बोरमिटा संपला होता, तर मयंकला हे बोरमिटाचे पॅकेट आणलेत. ते पॅकेट परवडतंय ते बोरमिटाच्या बॉटलपेक्षा असं वाटते मला, कारण हे याच्यामध्ये भरपूर येतंय आणि एवढंच जर घ्यायला गेलं ना आपण तर ते महाग येतंय बॉटलमध्ये, त्यामुळे पॅकेटच आणले. तर असू द्या, लय जोरात भूक लागली बाबा. तिकडे व्हिडिओ शूट करत बसली, ते ताई मला म्हणले तू माझे व्हिडिओ शूट करून देत जा आणि मी तुझे फोटो शूट करून देत जा, म्हणजे photo shoot, video shoot, makeup with makeup. तर बघू आता मला परवडलं तर मी करणार आहे. तसं पण मला पार्लरचा कोर्स करायचाच आहे त्यांच्याकडे, फक्त पैशाचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे थांबली. तर चला आता मी घरी आली, मला लय जोरात भूक लागली. मी आता जेवण करते, कपडे धुवायचे राहून गेले, बरं झालं राहून गेले, तसा बी लय जोरजोरात पाऊस आलाय, वाळले पण नसते. मग आता जेवण करते, कपडे धुते आणि आम्हाला जायचं होतं बाहेर, तर बघू आता जायचं का नाही जायचं. ठीक आहे, चला मग करा कंटिन्यू. तर फ्रेंड्स, आज सकाळी लईच गडबड झाली. मयंकला शाळेत सोडायला गेली, शाळेकडे गेली आणि टिफिन घरी विसरला. मग परत घरी आली, मग परत हे बोरमेटाचे पॅकेट वगैरे घेतले होते ते घरीच ठेवले आणि मग नंतर टिफिन घेऊन गेली आणि मग पोराला शाळेत सोडलं. तर असा घोळ झाला होता आज बघा. तर असू द्या, हे सगळे पॅकेट आणले होते मी, हे सगळे पॅकेट बरणीमध्ये काढून ठेवा म्हणलं. आणि या पॅकेटामध्ये आहे ना बोरमिटा जास्त येतो बरं का त्या बरणीपेक्षा, कारण ही बरणी आहे ना दीडशे दोनशे अडीचशे रुपयाची आहे काहीतरी. आणि हे बघा एकशे वीस रुपयाचा फक्त बोरमिटा टाकलाय तर एवढं मोठा आलाय. तर असं उल्लू बनवतो.
तर बघा मित्रांनो, ही अडीचशे रुपयाची बॉटल कशी दीडशे रुपयामध्ये भरते. असे येड्यात काढतात आपल्याला ते हे बॉटलवाले. तर आपल्याला वाटतं लई मोठी बॉटल आहे, एक्स्ट्रा असेल, एक्स्ट्रा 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 बिस्ट्रा काही नाही. याच्यामध्ये दीडशे रुपयाचा अजून दोन तीन टाकले असते ना पॅकेट, ते पूर्ण बरणी भरली असती. हे एकशे वीस रुपयाचं आहे फक्त. आणि तो बघतोय मित्र आवाज देतो. तर चला मग जेवते आता, बोलू नंतर.
बाई जेवण झालं आता आणि म्हणलं कपडे धुवा, तर आता धुवून बी काय फायदा, वाढत तरी कुठं टाकणार आहे. हे बघा पाऊस, पाऊस बघा कसला एकदमच <clears throat> चांगलाच तुफान आलेला आहे पाऊस.
मला
सगळीकडे पांढराच पांढरा झाला, इथून तिथून दिसतच नाही. हा काय बोजारा घेऊन बसला हे पा,
टीचर टीचर खेळतोय मी.
यो बा हा टीचर टीचर वाला इथं काय मांडलेलं आहे बघा असला बोजारा. हा
इथं पुस्तकं नीट ठेवलेत मी सगळं. मी सगळी बॅग खाली करतोय माझी.
काय काम नाही, फक्त कपडे धुवायचे होते, पण हे पाऊसच एवढा जोरात आला ना, आता काय कपडे धुवून वाळत तरी कुठे टाकणार आहे असं झालं. <coughs> तर <coughs> मला कोणी हा कमेंट केली होती की म ते विचारलं होतं ना मी याच्याबद्दल, स्वामींची सेवा घ्यायची मला, तर तिकडे गेली होती मी केंद्रात, तेव्हा मला त्यांनी पितृदोष मातृगया म्हणजे मातृदोष पितृदोष सांगितलं होतं त्यांनी. म्हणजे ते मातृगया करायला गुजरातला जावं लागते म्हणे, पाच हजार रुपये लागतात म्हणे, त्याच्यानंतर तुमचं सगळं काही चांगलं होईल म्हणे. तर तुम्हाला दोष लागलेला आहे म्हणे, सासरचा कडच्यांचं बी माहेरचं बी पितृदोष मा आणि ते मातृगया करावं लागेल. तर त्यासाठी मला स्वामींची सेवा घ्यायची होती. तर मी म्हणजे आधी करायची, पण आता सगळं सोडून दिलं ना, त्यामुळं जरा लईच प्रॉब्लेम यायला लागलेत बाबा. काही ना काही काही ना काही आडवंच येते, कुठं काही चांगलं करायला गेलं की काहीतरी आडवं येतच. त्यामुळं मी सर्वात अगोदर <clears throat> ते वास्तू उपाय म्हणून घेणार आहे. त्यानंतर जेव्हा माझ्याकडे पाच हजार रुपये येतील जमतील, तेव्हा मी ते मातृगया करायला जाणार गुजरातला. त्यांची गाडी जाते म्हणे त्यांच्या केंद्रा थ्रू, तर जाणार मग येणार, तेवढं सगळे दोष काढले पाहिजेत नाही का. आणि आता बघा सध्या पित्तरपाटा चालू आहे, तर या पित्तरपाट्यामध्ये ना ते म्हणजे श्राद्ध असते, जेवण घालायचं असतं, पूजा करायची असती. तर काय झालं, अरे रे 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 हे बी रिकामेच कामं करतो बाई. तर फोटो होती ना माझ्या मम्मी पप्पाची, माझ्याकडे एकच फोटो होती. तर ती फोटो आहे ना त्या गाडीमध्ये, ज्या गाडीमध्ये मी पसारा आणला होता शिर्डीवरून, त्या गाडीतच चालली गेली. असं घोळ झाला. आता ते पाहिजे पण भेटत नाही आहे. तेवढा एकच फोटो होता माझ्याकडे. मग आता काय करू, कशी पूजा करू सांगा बरं. आणि मी जे शेवटचं श्राद्ध असतं ना, शेवटचं जे दिवस असतं याचं पितृ पितृपक्षाचं शेवटचा दिवस, त्या दिवशी करत असते मी. पण मग आता फोटोच नाही आहे तर काय करावं, कसं करावं काही समजत नाही मला. सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि त्यानंतर स्वामींची सेवा आता गुरुवारी जाणार, ते सगळं घेऊन येणार, वास्तू उपाय वगैरे. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आले ना त्याच्यातूनच घेऊन येणार आणि मग चालू करणार स्वामींची सेवा. ठीक आहे. तर उद्या आम्ही इकडं जाणार आहे, ते खारोड्याचा म्हसोबा म्हणून आहे इकडे पुण्यामध्ये, खारोड्याचा म्हसोबा असं म्हणतात. तर तिकडे जाणार आहे. काही कन्फर्म नाही, आमचं कॅन्सल बी होऊ शकतं, काही सांगता येत नाही. पण गेलो तर नक्की व्हिडिओ शूट करणार. उद्या तसंही संडे आहे. तर चला मग आता आवरते, काय बसते थोड्या वेळ. पाऊस जेव्हा उघडेल तेव्हा मग कपडे वाळत टाकायचे. कपडे धुवून ठेवते, जेव्हा पाऊस उघडेल तेव्हा टाकायचे वाळत, कारण मग वाळत टाकून काही फायदा नाही, वल्ले होऊन जातात परत. तर चला मग करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने. तर मित्रांनो आमच्याकडे मग अशी पांढरं पांढरं होतं लांब लांबपर्यंत, आता काळं काळं झालं आहे सगळं. मलाच काही कळणं झालं हे काय झालं आहे. कमेंटमध्ये सांगा मला नक्की. जिकडं तिकडं असे ढगं उतरल्यासारखे दिसायला लागले खाली, काळे काळे ढगं. हे बा जिकडून जिकडून तिकडून नाही झालं राव, पण हाय काय हे असलं काळं काळं, नवीनच पाहते मी असलं बाबा.
काय रोज होत बी नाही.
नाही ना, पाऊस आल्यावर पांढरं होते, पण हे काळं काय आहे नेमकं?
ए,
सग इथं क्लिअर दिसतंय सगळं, तिकडं लांब काळं दिसतंय बघा.
बघ मग.
हां चला आवर, मी बीट देते तुला, बीट खा.
ए, भूकंप आला का काय?
हे पाय, हे काय मांडलं इथं यांनी राळा.
ए मम्मी,
हो भूकंप आल्यावर असं होते का रे? कोणी सांगितलं रे तुला भूकंप आलावाला? काही बडबड करतो काही बी.
ए भूतच आलंय.
हा काय आला?
हे भूत.
येडच आहे नुसतं.
ए.
तर फायनली आवरलं सगळं माझं, झाडून पुसून घेतलं आणि कपडे वगैरे धुवून वाळत घातले. आताशी पाऊस उघडला आहे आणि इकडं गाडीमध्ये गाणे लावून दिले आणि आवरत बसली. लाईट गेली होती म्हणून शूट नाही केलं, मग आता आली लाईट, म्हणलं चला. तर असा गेला आजचा आपला पूर्ण दिवस. माझी ना एक गोष्ट शेअर करायची तुम्हाला मनातली, तुम्हीच आहात माझ्याजवळ मनातल्या गोष्टी शेअर करायला, कोणाला सांगणार शेवटी नाही का. तर माझी लय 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 मनापासून इच्छा आहे बरं का, पार्लरचा कोर्स करायची, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं मला.
स्वतःचा बी लुक चेंज करायचा. काय पुण्यात राहून गावंढळ गावंढळ म्हणतात बाबा मला, आता काय करू मी, अशीच आहे. स्वतःवर लक्ष दिलं असतं तर मग कुठल्या कुठं राहिली असती. स्वतःवर लक्ष देत नाही ना मी, तो तर प्रॉब्लेम आहे मोठा. तर चला बरं, मला चांगलं चांगलं सांगा जेणेकरून असं प्रोफेशनल वाटेल. असे कोणते ड्रेस वेअर करायचे किंवा कोणते ते तसलं असतं ना ते लूज जीन्स काय म्हणतात त्याला, थ्री पॉकेट जीन्स, तसले क्रॉप टॉप तसलं घालायचं का, चांगलं दिसन का, सांगा मला पटापटा कमेंटमध्ये. तर थोडासा लुक चेंज करायचा आणि हेअरकट कोणती करू ते सांगा, मेकअप कसं करायचं ते सांगा. <laughs> तर रिअली खरंच बोलते मी, खरंच चेंज व्हायचं मला थोडंसं, म्हणजे थोडंसं राहणीमान, थोडंसं पूर्ण लुक चेंज झालं पाहिजे ना, नाही का. तर प्रोफेशनल मेकअप आर्टिस्टचा कोर्स कर कोर्स करते, एक डोक्यात आलं माझ्या, म्हणलं असंही तर त्या ताईकडे जाणारच आहे आपण त्यांचे व्हिडिओ शूट करायला. तसं पण त्यांनी सवलत कशी दिलेली आहे की ते मेकअप फ्री करणार किंवा म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये सपोर्ट करणार माझ्या सोशल मीडियाला, की म्हणजे नाही का मेकअप शूट वगैरे असतं. आता मी त्यांचं काम करते म्हणल्यावर ते माझं काम करणारच ना. तर तशा पद्धतीने त्यांनी मला सांगितलं. पण मग माझं एक डोक्यात आलं, असंही चाललोच आहे तसंही चाललोच आहे, मग आपलं ते मेकअप आर्टिस्टचं कोर्स करून घ्यावा त्यांच्याकडंच, नाही का. फुकटमध्ये नाही बरं का, दमादमाने देईन, उशिरा देईन पण देईन. असं म्हणजे लगेचच्या लगेच ते एवढे पैसे नाही देऊ शकत, कारण ते म्हणतील लगेच दे दहा हजार पंधरा हजार, ते आपल्याकडून होणार नाही बाबा. कारण ऑलरेडी मला सगळं काही एकटीला मॅनेज करावं लागते. माझा मांग कोण काय माणूस नाही आहे का, कोणी कमाई आणून नाही टाकत का घे बाबा कर बिंदास, असं नाही आहे. आता मयंकच्या शाळेचं मलाच बघावं लागते. आता बघा मागची की हे झाली मयंकच्या शाळेची फी, आता दुसरी फी लगेच दुसरा टप्पा आला, असं असतं. तर पुढे दिवाळी आहे, बरं आहे, बरं बरंच बरंच काही आहे. आणि झोमॅटोचं बी बघणार आहे, काय काय करू असं होते बाबा, कमवू का करिअर करू का काय करू. झोमॅटोचं कसं आहे, मिनिमम बारा वाजेपासून संध्याकाळी कमसे कम सात आठ वाजेपर्यंत जरी केलं ना तर इझिली चारशे तीनशे चारशे रुपये तर निघतात बघा पेट्रोल जाऊन. मग त्याचे ते तीनशे चारशे रुपयांनी जे काही महिन्याला पगार होतो तो, म्हणजे हा पगार तर हप्त्याला होतो झोमॅटोचा, आणि बाकी जे काही यूट्यूबवरून येईल. तर यूट्यूबवर आहे ना भांडणाशिवाय काही चालत नाही, आणि आपण नॉर्मल सपोर्ट मागला तर कोण करत नाही. पण खरंच माझी मनापासून इच्छा आहे काहीतरी करायचं म्हणते, पण पाहिजे तसं सपोर्ट इकडं भेटत नाही. पाहिजे तसे व्हिडिओ तर मी करते, पण पाहिजे तसं सपोर्ट भेटत नाही. काय करावं आता सांगा. तर असू द्या, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा एवढीच अपेक्षा करते तुमच्याकडे. आता आवरलं, दिवाबत्ती करते आणि मग मी विचार केलेला आहे पार्लरचाच कोर्स करायचा, कसा राहील ते. पोलीस भरतीमध्ये लई इंटरेस्ट होता बरं का मला, लई म्हणजे असं वाटत होतं ना, च्या याला कोणी सपोर्ट केला ना तर कुठल्या कुठं जाईल मी. मग पोलीस भरतीमध्ये एवढा इंटरेस्ट होता, एवढा इंटरेस्ट म्हणजे ते वर्दी बघितलीस का मला, हा काश ही वर्दी माझ्या अंगावर असेल, म्हणजे तो एक हेच वेगळं असतं, प्रत्येकाचे एक स्वप्न असतं ना ते. तर असू द्या, पोलीसची वर्दी नको, पण स्वतःचा बिझनेस का होईना. स्वतःचा बिझनेस म्हणजे पार्लर बरं का, हा बिझनेसच आहे एक. आणि पार्लरमध्ये पण छान सरकारी नोकरीपेक्षा जास्त पेमेंट आहे. पेमेंट म्हणजे आपला स्वतःचं आहे ते, हक्काचं, आपण स्वतः त्याच्यात मालक आहो, आपला तो बिझनेस आहे.
तर माझा विचार चाललेला आहे पार्लर, विचार म्हणजे विचार नाही आता करणार, ते कृत्यात करणार. पण आता टायमिंग कस कसं मॅनेज करू तो बघते आता. मयंकला त्याचं आवरायचं, त्याला सोडायचं, घरातलं आवरायचं, व्हिडिओचं बी बघायचं, त्या बाईचं बी व्हिडिओचं बघायचं, तिकडं पार्लरचा कोर्स शिकायला बी जायचं, झोमॅटोला बी जायचं, म्हणजे कमवायचं बी, कोर्स बी करायचा, सगळीकडेच लक्ष द्यायचं. काय करू सांगा. तर हे सगळं टायमिंग मॅनेज करते आणि जाऊ द्या, प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट बरं आहे असं वाटतंय मला. तुम्हाला काय वाटते? कारण कोणी कोणी येतात निगेटिव्ह सांगून जातात की काय ठेवले त्याच्यात, फुटाफुटावर पार्लर झालेत आता, असं आहे तसं आहे. पण मला तरी योग्य वाटते की नाही, आपण सोशल मीडियावर आहे, त्याच्यानेही फायदा होईल आणि पार्लर म्हणजे ती चालती गोष्ट आहे, थांबणारी गोष्ट नाही, नाही का? तर मला असं वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा. आता मी दिवाबत्ती वगैरे करून घेते, आवरते आणि बोलू थोड्या वेळाने, कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर दिवाबत्ती केली आणि इकडंच बसली आहे. मयंक इकडं जेवण करतोय, स्वयंपाक करायचं काम नाही, कारण आम्ही दुपारी स्वयंपाक केलेला, मी जेवलीच नाही, मग तसंच पडला होता. मग मी येऊन जेवली, मग थोडा आता पडला होता, मग तो जेवतोय. काय रे,
नारळ पाणी.
तर काय म्हणतात त्याला, छोलेची भाजी आणि चपाती खातोय मयंक. आता असा गेला आमचा आजचा दिवस. आम्हाला उद्या जायचं आहे भूर, कुठं जायचं आहे ते उद्याचा उद्याचा व्हिडिओ उद्या शूट करू.
गावात.
आणि आता मी एक माईक ऑर्डर केला आहे बरं का. माईक माईक असतो ना, म्हणजे ते मोठमोठ्याने आवाज येतो मग व्हिडिओमध्ये. ऑलरेडी मला गरज नाही आहे, मोठमोठ्याने आवाज आहे माझा, पण काय होते ते इंस्टाग्रामचे वगैरे व्हिडिओ शूट करायचे किंवा लाईव्हचे व्हिडिओ म्हणजे लाईव्ह घ्यायची, तर मग आपण हळू जरी बोललो ना असं, मग मोठमोठ्याने आवाज येते. मी तर मोठमोठ्याने ओरडते, पार वर आवाज जातो. <laughs> तर मग ते माईक घेतलेलं आहे. माईक म्हणजे मी नाही घेतला, मला गिफ्टमध्ये भेटलेलं आहे ते, तर सांगेल तुम्हाला नंतर. पण आता सध्या ऑर्डर केलेला आहे मी, आणि ते आल्यावर तुम्हाला दाखवेलच मी, ठीक आहे. तर त्याच्यावर आपलं स्वतःच्या व्हॉईसमध्ये इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ शूट करता येतील मला, त्यानंतर लाईव्ह पण घेता येईल आणि यूट्यूबसाठी पण कधी कधी यूज करत जाईल. तर रिंग लाईट घेते एखादी काही दिवसांनी, ते रिंग लाईट बी तुटलेलं आहे आणि मस्त बॅकग्राऊंड करून घेते आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला काढून दाखवत जाईल, ठीक आहे. तर सपोर्ट करा सगळ्यांनी. छान माईक प्रेझेंट केले, गिफ्ट केलेला आहे एका फ्रेंडने, तर सांगेल मी तुम्हाला नंतर. तर चला मग, कसा वाटला आजचा व्हिडिओ ते सांगा मला. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
I हम्म. तो व्हिडिओ छोटा बनवायचा म्हणजे लाईव्हच्या नंतर मी काढते.
तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.